श्री स्वामी समर्थ देवांचा एखाद्या मानवी शरीरामध्ये संचार होतो का?
<laughs> श्री स्वामी समर्थ. कसं आहे, या भूतलावर अविद्या फार मोठ्या प्रमाणात कार्यरत आहे, मोठ्या प्रमाणात. कारण अविद्येमुळेच आपण जीव आहोत, अन्यथा आपण शिव आहोत. अविद्येमुळे आपण जीव आहोत, अन्यथा आपण शिव आहोत, आपण ब्रह्मच आहोत. श्रीमद आद्य शंकराचार्यांनी म्हटलंय की जीव कोण आहे तर मलिन सत्वगुण प्रधान अविद्येने बाधित झालेलं जे ब्रह्म तेच जीव आहे. त्यामुळे अविद्या जी आहे ना ती मला सोडत नाही. अविद्या प्रचंड मोठ्या प्रमाणात कार्यरत असते. आणि अविद्येच्या दोन शक्ती सांगितलेल्या आहेत, एक आवरण शक्ती आणि दुसरी विक्षेप शक्ती. आवरण शक्ती जी आहे ती मला मुळात सत्याचं दर्शनच घडू देत नाही, म्हणजे ती झाकून ठेवते सत्याला. आणि विक्षेप शक्ती जी आहे ती मला भलत्याच गोष्टीमध्ये भलतंच दाखवते, म्हणजे जे त्या नाही ते मला दाखवते आणि जे आहे ते दाखवत नाही. आणि यासाठी एक आध्यात्मिक जगतामध्ये एक चांगलं असं उदाहरण दिलं जातं, ते म्हणजे सायंकाळी ज्या वेळेला थोडासा अंधार झालेला असतो आणि एखादा दोरखंड रज्जू, रशी आपण म्हणतो, ती जर अशी पडलेली असेल आणि आपल्याला पूर्ण प्रकाश नसेल तर आपण त्याला साप समजतो आणि घाबरून पळतो. जीवदशेमध्ये जो आहे आत्मा, त्याची अवस्था तशीच होते. विक्षेप शक्तीमुळे तो कशाला तरी काहीतरी समजून बसतो आणि भयभीत होतो. संसाराचा भय त्याला त्यामुळे वाटतं. त्याला तो एक सर्पासारखाच वाटतो, जो खरा तो रज्जू आहे. त्याचा त्याने वापर केला तर तो पंचतत्वांची मोळी बांधू शकतो. होय, त्या संसाराचाच वापर केला तर पंचतत्वाची तो मोळी बांधू शकतो. मात्र त्या रज्जूला, त्या रशीला तो सर्प समजतो आणि भयभीत होऊन पळत राहतो, भयभीत होऊन पळत राहतो. माणसं कसं होतंय की स्वामी म्हणजे काय हे जर कळलं नाही, स्वामी म्हणजे काय हे जर कळ पूर्णतः कळत नाही, पण काही प्रमाणात जरी कळलं तरी खूप झालं बाबा. श्री स्वामी समर्थ म्हणजे प्रत्यक्ष परब्रह्म आहे. आणि सांख्य दर्शनमध्ये सांख्य दर्शनमध्ये या विश्वाची निर्मिती कशी झाली किंवा ही प्रकृती कशी व्यक्त झाली हे सांगितलंय. त्यामध्ये मूल प्रकृती जी आहे, मूळ प्रकृती ती मुळात अव्यक्त रूपात असते. अव्यक्त रूपात म्हणजे तीन गुण जे आहेत, सत्व, रज आणि तम, हे तीन गुण जेव्हा साम्य अवस्थेमध्ये असतात आणि एकमेकांमध्ये मिसळलेले नसतात, त्यावेळेला त्याला अव्यक्त प्रकृती किंवा मूळ प्रकृती असं म्हणतात. त्या मूळ प्रकृतीमध्ये जेव्हा त्या पुरुषाचं, परमात्म्याचं संचरण होतं, त्या तीन गुणामध्ये अव्यक्त प्रकृतीमध्ये जेव्हा त्या परमात्म्याचं, परमपुरुषाचं संचरण होतं, त्यावेळेला त्या साम्य अवस्थेमध्ये असलेल्या तीनही गुणांची साम्य अवस्था ढळते आणि ते एकमेकांमध्ये मिसळले जातात आणि प्रकृती व्यक्त होते. तर प्रकृती व्यक्त होताना काय होतं, तर सर्वप्रथम कोणतं तत्व उत्पन्न होत असेल अव्यक्त प्रकृतीपासून, तर ते आहे महत्तत्व. सांख्य दर्शनमध्ये त्याला महत्तत्व म्हटलंय, योग दर्शनमध्ये त्याला चित्त म्हटलंय आणि भगवंतानी भगवद्गीतेमध्ये त्याला बुद्धी म्हटलंय. आणि त्या बुद्धीपासून पुन्हा पुढचं तत्व निर्माण होतं, ते म्हणजे अहंकार. अहंकार अहंकारापासून दशेंद्रिय आणि मन आणि पंचतन्मात्रा निर्माण होतात आणि पंचतन्मात्रांपासून पंचमहाभूतांची निर्मिती होते आणि त्या पंचमहाभूतांपासून निर्माण झालेला आपला देह आहे. म्हणजे आपण जर आता विचार केला की त्या परमपुरुषाचं संचरण झालं अव्यक्त प्रकृतीमध्ये आणि त्यानंतर एक एक तत्व निर्माण होत गेलं आणि शेवटचं तत्व जे आहे ते पंचमहाभूत आहेत आणि त्या पंचमहाभूतांपासून आपला देह निर्माण झालेला आहे. तर आपण विचार करा की त्या परब्रह्माचं जर या पंचमहाभूतांपासून निर्माण झालेल्या देहामध्ये संचरण झालं, त्याचा संचार झाला, तर तो देह शिल्लकच राहणार नाही बाबा, शंभर टक्के. त्यामुळे स्वामींचा संचार होतो कोणत्याही देहामध्ये, कुठल्याही जीवाच्या देहामध्ये, ही धारणाच मुळी चुकीची आहे, हे परम अज्ञान आहे. आणि स्वामी असलं काय करत नाहीत, कारण त्यांना त्याची आवश्यकता नाही, कारण ते सर्वव्यापी आहेत. ते सर्वव्यापी आहेत. म्हणजे सर्वव्यापी आहे ते आणखीन कुठेतरी कसं जाणार बाबा? जे सर्वव्यापी आहेत ते आणखी जाणार कसं? त्यामुळे स्वामींचा कुठल्या जीवाच्या देहामध्ये संचार होतो आणि तो देह मग काही काही बोलायला लागतो, ही केवळ आणि केवळ अंधश्रद्धा आहे, त्या पलीकडे काही नाही. आणि स्वामी भक्तांनी असल्या अंधश्रद्धेला बळी पडू नये. स्वामी भक्तांनी निरंतरपणे ज्ञानयुक्त असावं आणि ज्ञान मार्गाच्या दिशेने चालावं, कारण shri swami samarth देवांच्या चरणावर केवळ आणि केवळ ज्ञानाचाच प्रकाश आहे. तिथे अज्ञानाला किंवा आणि अंधश्रद्धेला यत्किंचितही थारा नाही. shri swami samarth.